शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सागर मोरे स्वागत करतो तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे संवाद बळीराजाचा. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत बारामतीचा बाजार पाहण्यासाठी. आज आहे गुरुवार, तारीख आहे एकवीस आठ दोन हजार पंचवीस. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता कोथिंबीर हे सातशे ते हजार रुपये शेकडाप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर शापू सुद्धा सहाशे ते सातशे रुपये शेकडाप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पालक पण बघू शकता पाचशे ते सहाशे रुपये शेकडाप्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. कांदापात आठ ते दहा रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते, हे बघू शकता. त्याचबरोबर चुका भाजी ही दहा रुपये प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
तीनशे ते सातशे.
शेतकरी मित्रांनो, टोमॅटो बघू शकता या ठिकाणी तीनशे रुपयांपासून ते सातशे रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळते, तीनशे ते सातशे रुपये कॅरेट प्रमाणे. मित्रांनो, भेंडी बघू शकता या ठिकाणी पंचवीस ते तीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. दोडका बघू शकता या ठिकाणी पंचवीस ते तीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
पंचवीस रुपये गेले.
गोसावळा वीस ते पंचवीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, भोपळा बघू शकता या ठिकाणी दीडशे रुपयाला बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय, पंधरा रुपये किलो प्रमाणे. मित्रांनो, पुणेरी गवार बघू शकता या ठिकाणी पन्नास ते साठ रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, वांग बघू शकता या ठिकाणी वीस पासून ते चाळीस रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळतंय, वीस रुपये किलो पासून चाळीस रुपये किलो पर्यंत. मित्रांनो, पुदिना बघू शकता या ठिकाणी तीन ते पाच रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, मिरची बघू शकता या ठिकाणी पन्नास ते साठ रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, कोबी बघू शकता या ठिकाणी दहा रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय, हे बघू शकता. मित्रांनो, भोपळा बघू शकता या ठिकाणी शंभर रुपयाला बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. काकडी काकडी कशी?
हा, काकडी दहा रुपये किलो, सगळं दहा रुपये किलो.
काकडी दहा रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ओके. मित्रांनो, फ्लावर बघू शकता या ठिकाणी शंभर रुपयाला बॅग याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, शिमला मिरची बघू शकता या ठिकाणी पंचवीस ते तीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, आलं बघू शकता या ठिकाणी तीस ते पन्नास रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते.
मित्रांनो, कारलं बघू शकता या ठिकाणी वीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. आणि पांढरं ते पंचवीस, हे कारलं पंचवीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, बीट बघू शकता या ठिकाणी दहा ते वीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, पावटा बघू शकता या ठिकाणी तीस ते चाळीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. घेवडा कसा आहे? तीस ते पस्तीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय.
शंभरला बॅग दहा किलोची.
काकडी शंभर रुपयाला बॅग दहा किलो याप्रमाणे.
पंधरा ते वीस रुपये किलो.
मित्रांनो, पेरू बघू शकता या ठिकाणी पंधरा ते वीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, बटाटा बघू शकता या ठिकाणी चौदा पासून ते सतरा रुपये किलो पर्यंत म्हणजे किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मित्रांनो, कांदा बघू शकता या ठिकाणी आठ पासून ते सतरा रुपयांपर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय, आठ ते सतरा रुपये किलो प्रमाणे. मित्रांनो, पेरू बघू शकता या ठिकाणी शंभर ते दीडशे रुपयांना कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. दहा किलोचं कॅरेट आहे. त्याचबरोबर मोसंबी बघू शकता, मोसंबी हे तीस ते पस्तीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. पपई बघू शकता या ठिकाणी पंचवीस ते तीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, या ठिकाणी वाटाणा बघू शकता, वाटाणा हा सत्तर ते पंच्याहत्तर रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, मिरची बघू शकता या ठिकाणी पंचेचाळीस ते पन्नास रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, शेवगा शेंग बघू शकता या ठिकाणी तीस ते चाळीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मित्रांनो, घेवडा बघू शकता या ठिकाणी पस्तीस ते चाळीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, केळी बघू शकता या ठिकाणी चारशे रुपये कॅरेट प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, बीन्स बघू शकता या ठिकाणी वीस ते पंचवीस रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, हे गावरान गाजर बघू शकता या ठिकाणी तीस पासून ते पन्नास रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, या ठिकाणी पेरू बघू शकता पन्नास रुपयाला कॅरेट याप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय.
पेरू पन्नास रुपये कॅरेट, पन्नास रुपये कॅरेट, पन्नास रुपये कॅरेट.
हे बघू शकता.
पन्नास रुपये कॅरेट, पन्नास रुपये कॅरेट, पन्नास रुपये कॅरेट. चला पेरू पन्नास रुपये कॅरेट.
मित्रांनो, लिंबू बघू शकता या ठिकाणी वीस पासून पन्नास रुपये किलो प्रमाणे आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, हा आहे बारामतीचा बाजार, हे बघू शकता.
मित्रांनो, गोल्डन वाटाणा बघू शकता, पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर हे नवीन आलं वीस पासून ते पन्नास रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतंय.
चाळीस रुपये किलो.
मित्रांनो, राजमा बघू शकता या ठिकाणी पंचवीस ते तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतोय. काशीफळ भोपळा बघू शकता या ठिकाणी पाच पासून ते पंधरा रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, चिगळ भाजी बघू शकता या ठिकाणी पंधरा ते वीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, शेवगा शेंग बघू शकता या ठिकाणी तीस ते चाळीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, चवळी बघू शकता या ठिकाणी वीस ते तीस रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, लसूण बघू शकता या ठिकाणी पंचेचाळीस ते ऐंशी रुपये किलोप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, तांदूळजा बघू शकता या ठिकाणी आठ ते दहा रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळतो तांदूळजा. मित्रांनो, मेथी बघू शकता या ठिकाणी पाच ते सहा रुपये पेंडीप्रमाणे आपल्याला पाहायला मिळते. पालक चार ते पाच रुपये पालक, हे बघू शकता.
काय झालं काय आठशे आठशे फक्त खुला बाजार आणि पुढं पॅकलेले सहाशे.
मित्रांनो, पावसाने उघडीप दिल्यामुळे आज कोथिंबीरची आवक जरा जास्तच आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत येथील व्यापारी सुद्धा आहेत, आपण त्यांना विचारूया. काय वाटतंय तुम्हाला?
आज पावसा कमी असल्यामुळे माल भरपूर आलाय मार्केटला, त्यामुळे कोथमिरीची आवक जास्त आली.
हा
त्यामुळे बघताय तुम्ही माल किती राहिलाय, पाच रुपयाच्या आसपास माल गेलेले आहेत. शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे पावसामुळं, अडचण खूप आहे. तरी पाऊस थांबला तर अजून बाजार पडतील, पाऊस जर अजून पडला तर बाजार वाढतील. मेथी कोथमीरची आवक भरपूर आहे सध्याला आता.
ओके.
आवाज द्या, आवाज द्या, पटा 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 पटा. सहा रुपये किलो, सहा रुपये, सहा रुपये, सहा रुपये, सहा रुपये, सहा रुपये. सहा रुपये, सहा रुपये, सहा रुपये, सहा रुपये, सहा रुपये.
तर मित्रांनो, हा होता बारामतीचा बाजार. पुन्हा भेटू शनिवारी, तोपर्यंत आपल्या चॅनेलवरील इतरही व्हिडिओ पाहत राहा.
चांगलं आहे आमच्याकडे बटाटे, तुम्ही न्या काय न्यायचंय ते.
धन्यवाद.